गाईज, कोइन्सिडेंटली आज मम्मी कांदा भजी बनवते खूप फोर्समध्ये, ते पण पप्पांच्या, आमच्या नाही. बघा आता इथे बोल ना थोडा बटाटा वगैरे टाकला. ते तुला बनवते मम्मी.
मम्मी आमच्यासाठी आज कांदा भजी बनवते. काय सांगणार तुम्ही? माहिती आहे ना? झारा घेतला झारा. तर मम्मी कॅमेरा सेट करायला खूप लागते. बोलते बोलते अवतार नीट नाहीये तर कसं शूट करते?
ए, तुला करायचं नाही का? करायचं नाही.
नको ना, मी कर तू. सो गाईज, आमचं तेल गरम झालेलं आहे. आता आम्ही भजी करतोय. कर ना मम्मी पटापट. चल चल कर, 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 जाऊ दे, जाऊ दे, कर, कर, कर ना. काय बोललं तर भजी कॅन्सल होतील वाटतं आज. मम्मीला थोडं जरी काय बोलू ना असं काय चांगलं करते ना, मम्मी लगेच रिॲक्ट करते गाईज. त्याच्यावर काय उपाय आहे? तुमची मम्मी तर काय करते मग?
कर ना. मला कशाला करायचं सांगतो?
मम्मी, मराठी भाषा.
ए, मराठी भाषा आली.
तिकडे काय करता नाही का आपलं कढी? जरी माझ्या ब्लॉगच्या नादामध्ये जर काय फिसकलं ना तर मला खूपच बोलणं ऐकायला लागते. थोडंसं हलवते इथे.
ते अर्धवट काम करणं सोडून दे, चल.
नाही, ब्लॉगमध्ये पण हेच बोलणार आहे. बघा गाईज, दिसतंय का तुम्हाला? छान प्रकारे इथे रंगीबेरंगी भजिया होत आहे. खूप छान बनवते मम्मी.
रंगीबेरंगी नाही, पिवळ्या कलरचे.
हा, पिवळ्या कलरच्या बनत आहेत. लवकर या पटापट खायला. बाकीचे टाकू का मम्मी हे मी? गाईस, आमची मम्मी, मी, आमच्या भजिया, आमची खिचडी, आमची कढी <laughs> आणि हे भजियाचं बॅटर.
त्या खायला पाहिजे, करायला नाही पाहिजे.
करेल कोण? मम्मी जे असेल ते मुलं करतील.
काय खायचं काम करा, खायला.
खायचं काम करायचंय आता. मम्मी बोलत होती काय काळा भोर तोंड दिसतंय माझं. जाऊ दे, जाऊ दे, कॅमेरा ठेव. हल्ला कॅमेरा फुटून गेला तुमचा. मेरी मम्मी नाही, फिल्टर लावेन मी, एडिट करेन थोडंसं.
ए.
नाही नाही गाईज, मजाक करते मी. स्टिकची लेंथ थोडी लांब केली, सो बघते मी शूट असं येईल का कसं होईल.
जोरात बोल ना जरा. माझ्या मम्मीला कॅमेराचा म्हणजे जेव्हा कॅमेरा बंद असतो, जेव्हा आपण ऑफलाईन असतो, तेव्हा ती फुल एंटरटेन करते आम्हाला, म्हणजे असं कॉमेडी वगैरे. आणि कॅमेरा पुढे आला का तिचं लगेच शुद्ध लागतं, कारण तिचं लगेच म्हणजे असं हळू बोलणं चालू होतं, हळू बोलणं चालू होतं.
ते चालू.
असं नाही ती कधी काय बोलणार. भारतीय नाव आहे गाईज, भारतीय नाही. कॅमेरा आला की इंडियन मेंटॅलिटी अशी की हसायलाच लागतं. रडत जरी असला तरी कॅमेरा दिसला की स्माईल. गाईज, मला वाटतं माझ्या मम्मीकडून काहीतरी मला कॉन्टेंट भेटेल, पण माझी मम्मी तर चुप्पच आहे कॅमेरा समोर.
खा सगळेजण भजी.
गाईज, भजिया is ready. या सगळेजण जेवायला. आता हे सेकंड स्टेप, सॉरी, सेकंड भजिया चालली आहे कढईमध्ये.
आले का
गाईज, मम्मी लाजायला काही प्रयत्न नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे माझी मम्मी एवढी लाजरी आहे ना, ती असं नॉर्मली
ट्रेंडिंग चालली आहे आता, ट्रेंडिंग चालली.
आणि कधी कधी म्हणजे फोन बिन करताना माझी मम्मी कॅमेरासमोर कधीच नाही येणार. म्हणजे माझ्या मम्मी ती तिची ABCDची सर्टिफिकेट इकडे एक आधी बघाल, पण आज तिला काय बोलायचं ना, ती एकदम म्हणजे असं चांगलं बोलायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे ती काहीच नाही बोलत.
काय नाही, काय नाही, खोटं बोलती सगळं खोटं.
मम्मी, आपल्या भाषेत बोल ना जरा, खोटं बोलते सगळं नाही.
मम्मीला मी बोलली आपल्या भाषेत बोल ना, खोटे बोलते असं नाही बोलत मम्मी कधी. असं आहे, हे खोटं बोलायलीस तू, शांत बस हे बाई, असं बोलले. खोटारडी आणि खोटं हे शब्द आपल्यात नाही येत मम्मी.
ए, खोटं बंद कर.
खोटं बंद. इस मम्मी का कुछ तो करो. सो गाइस, कढी आणि भजी रेडी आहे, मी टेस्ट करते. खूप भारी झाले मम्मी, लय भारी लागेल खरंच. माझ्या मम्मीला रिव्ह्यू दिला ना तरी मम्मीला काही फरक नाही पडत.
काय नाही. स्वतःला बनवायला सांगितले तर नाही बनवलं.
काय स्वतःला बनवा, तुला बनवायला सांगितलं तू नाही बनवलं असं बोल मम्मी. माहिती आहे, चल करतो मी करतो.
माझा कट कधी काय
Ho, ho, ho! Merry Christmas!
Guys, मम्मीने मम्मीचा त्रिकोण नाही घेतला ना, म्हणून मम्मीला जरा ऑकवर्ड वाटलं. सो गाईज, प्लॅटर रेडी झालेलं आहे. तर फर्स्ट आपण पप्पाला जेवायला देऊया.
इकडलं सरपट नाही हे झालंय चांगला.
सो गाईज, आता आपण ब्लॉगचा एंड करूया. माझी पण डिश रेडी झाली आहे, आता मी पण जाते जेवायला. So thank you so much vlog बघितला.
सरप्राईज!